स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक किलो प्रमाणात बुंदीचे लाडू. त्यासाठी मी इथं एक किलो मोतीचूर बुंदी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक किलो बुंदीसाठी मी एक किलो साखर घेतलेली आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. एक किलो बुंदीला एक किलो साखर घ्यायची. लाडू जास्त गोडही होत नाहीत आणि कमीही होत नाहीत. आता काय केलंय, चुलीवरती एक पातेलं गरम करायला ठेवलंय. त्या पातेल्यामध्ये आपली सगळी साखर घालून घ्यायची. साखर घालून झाल्यानंतर आपण मी जो मीडियम साईजचा एक ग्लास आहे त्यांनी दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे. हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित एकसारखं ढवळत राहायचं आहे. जो मिश्रण तोपर्यंत ढवळायचं आहे जोपर्यंत आपला एक तारी पाक तयार होत नाही. मिश्रण कंटिन्यू ढवळत राहायचं जेणेकरून साखर खाली लागणार नाही. एकसारखं असं हलवून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटात आपला पाक तयार होईल. पाक तयार होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तुम्ही बघू शकताय बुंदी खूप जास्त मोठीही नाही बारीक नाही, मीडियम साईजमध्ये ही बुंदी आहे. बुंदीचे लाडू करताना पाक हा एक तारी असावा जेणेकरून लाडू सॉफ्ट होतात. एक तारी पाक कसा करायचा, एक दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर मिश्रण थोडंसं साखरेचं घट्टसर व्हायला लागतं. थोडंसं घट्टसर झालं की एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाक थोडासा काढून घ्यायचा आणि अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोट दोन्ही बोटामध्ये हा पाक धरून चेक करायचा. आणि हा चेक करताना जर एक तार होत असेल तर आपला पाक तयार झालाय असं समजावं. आता आपण पाक चे चेक करूयात की तयार झालाय की नाही. इथं एका प्लेटामध्ये मी थोडा पाक काढून घेते. पाक थोडासा चेक करायच्या आधी थोडा थंड करून घ्यायचा म्हणजे पटकन समजतं. आता तुम्ही बघू शकताय मी प्लेटमध्ये दाखवल्याप्रमाणे तो पाक असा दोन्ही बोटाच्या मध्ये धरून चेक करायचा. आता इथे एक तार तयार होते, आपला पाक तयार झालाय. आता काय करायचं, पातेलं चुलीवरून खाली घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊयात. ती व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तरीही तुम्ही घालू शकता. आणि त्याच्यामध्ये आपली जी बुंदी आहे ती घालून घेऊयात आणि व्यवस्थित अशी मिक्स करूयात. एकसारखी हलवून घ्यायची जेणेकरून सगळ्या बुंदीला पाक लागला पाहिजे आणि सगळी बुंदी पाकात मुरली पाहिजे. जेवढी बुंदी तुमची पाकात छान मुरेल तेवढे तुमचे लाडू सुंदर होतील. एकसारखं हलवून घ्यायचं आणि त्याला एक ते दीड तास असंच ठेवून द्यायचं.
आपण बुंदी झाकून ठेवलेली, त्याला आता एक दीड तास झालाय. आता झाकण काढायचं आणि बुंदी छान अशी हलवून घ्यायची. खाली थोडी ओलसर आणि वर कोरडी झालेली असते, त्यामुळं वर खाली असं हे बुंदीचं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि परत अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं, जेणेकरून बुंदी पाकात चांगली मुरली जाईल. अर्धा तास झालाय, आता आपला पाक बुंदीमध्ये छान असा मुरला गेलाय आणि बुंदी मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. आता एकदा परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि जे काही त्याच्यामध्ये गाठी झाल्या असतील त्या फोडून घ्यायच्या आणि एकसारखे असे बुंदीचे लाडू घट्टसर बांधून घ्यायचे, जेणेकरून लाडू फुटणार नाहीत. एकसारख्या आकाराचे माझे साठ लाडू बनवून झालेत एक किलोच्या प्रमाणात. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.